Adivasi Samajachi थट्टा, जंगोदेवी देवस्थान परिसराचा विकास शून्य. जिवती तालुक्यातील कोटापरमडोली इथं असलेल्या जंगोदेवी देवस्थानाला आज दसऱ्याच्या महापूजेकरता महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकातून हजारो भाविक दाखल झाले. परंतु मुसळधार पावसामुळे संपूर्ण देवस्थान परिसर चिखलमय झाल्यानं आलेल्या भाविकांना मोठ्या गैरसोयींना सामोरं जावं लागले. रात्रभर चालणाऱ्या महापूजेकरिता आलेल्या आदिवासी बांधवांना राहण्याची आणि इतर सोयींची अत्यंत कमतरता भासली, त्यामुळे संताप व्यक्त होत आहे. यापूर्वीही पालकमंत्री, माजी पालकमंत्री तसेच आमदारांना गट्टू बसविणे, भक्तनिवास, भव्य सभागृह, संरक्षक भिंत आणि शौचालय उभारणीसाठी निवेदन दिले होते. मात्र लोकप्रतिनिधींनी या गंभीर समस्येकडे कायम दुर्लक्ष केल्याचा आरोप देवस्थान समिती सदस्य गजानन पाटील जुमनाके यांनी केलाय. दरवर्षी दसऱ्यासह जानेवारी महिन्यातील महिनाभर चालणाऱ्या महापूजेला हजारो भाविक उपस्थित राहतात, तरीसुद्धा देवस्थान परिसराची व्यवस्था निकृष्ट दर्जाचीच राहिली आहे. शासनानं या ठिकाणाला क वर्ग तीर्थक्षेत्र घोषित केलं असलं तरी भाविक संख्येचा विचार करता अ वर्ग तीर्थक्षेत्र दर्जा देऊन सर्वांगीण विकास करावा अशी मागणी आदिवासी समाज बांधवांकडून होत आहे. अमोल राऊतसह निलेश ठाकरे यांचा रिपोर्ट.